नमस्कार मित्रांनो, मी तुमचा SANDESH BHOIR. तर आज आम्ही चाललो ऑर्डरला. तर मित्रांनो बघू शकता, मित्रांनो फायनली गाडी भरली आमची. तर आम्ही आता निघतोय. तर चला पुढे भेटूया. मित्रांनो फायनली कुडूसला पोहोचलो आता. तर आपली मित्रमंडळी इथंच भेटणार आहेत. तर चला मित्रांनो पुढे भेटू आपण. ट्रॉफिक संपली, सकाळी ट्रॉफिक भेटले बोल, सकाळी ट्रॉफिक भेटले. अरे ए चालला कुठं तू? तू चालला कुठं? तुला माहित होता बंद झाली त्याची.
साईड हो ना.
हो त्याला घेता ना.
त्याच्या मगाशी दुसरा गेला, त्याला घ्यायचा होता ना. म्युझिक टाकलं, टाकाय पाहिजे होते ना तिथे.
मित्रांनो फायनली भेटला आपला इथं.
खरं इकडं चालत आला मग.
तर मित्रांनो तुम्हाला वाटलं असेल का हे चालत का चाललं, तर आम्हाला बाईक तिथेच ठेवावं लागली म्हणून आम्ही चालत चाललो. ए निरू, निरूने लाल केस केलं, कमेंट मध्ये सांगा.
बरगंडी कीबोर्ड व्यवस्थित घेऊ.
मित्रांनो बघा किती चमकलोय, गाडीत जागा नाही.
तेरा महिना
पंधरा सोळा हजार बसलोय. बघा निरू इथे आहे.
कुठे?
करणला जागा नाही भेटत, करणला जागा नाही भेटत काही. बघा किती सबस्क्राईब करा, लाईक करा.
आपल्या भावाला काय
असा
थोडे
मित्रांनो बँजो बँजोवाल्यांची
हॅलो मित्रांनो, तर बघा बँजोवाल्यांची ही लाईफ आहे. किती किती गजडीमध्ये बसलोय. मागचं दाखव, मागचं आहे.
हे बघा बघा यो बाय आमचा मास्टर जसा तिकडे दिसत पण नाही मास्टर बोटा दोन. बघा निरू पण इथे, हे भाऊ इथे.
आणि
आणि एवढ्या बघा कसा आमचा रस्ता आहे. अरे असा हायवेला आलो आपण, शाळेतली पोरा चालल्या, सुट्टी झाली वाटतं.
हायवे ड्रायव्हर, ए हायवे ड्रायव्हर आहे.
कसा
उत्सवाला आहे त्या दहा रुपयाला ज्यूस.
वाला एच आर फॅशन या इथं कोपऱ्यावर.
कोपऱ्या वे चला घेता का? चला दादा याला चला.
तर मित्रांनो, आता आम्ही आले पाली फाट्यावरती आणि आम्हाला खूप उशीर झाले.
अच्छा,
नवरदेव आमचा पोचलेला आहे मंडपात आणि बँजोवाले अजून इथंच आहेत.
ठीक है, समझ गया.
आणि पाली स्टॉप.
पाली स्टॉपवर आलो मित्रांनो फायनली. बघू शकता मागच्या वर्षी आम्ही इथे पडलो होतो, आज आम्ही चाललोय.
चला आता. आणि आपण आहे सर, हे आहे सर.
बघू शकता कोणाला पाहिजे स्टॉक लागला आपल्याला इकडं.
आणि इथून एकशे वीस किलोमीटर विक्रमगड.
तरी आम्ही प्रयत्न करू. मित्रांनो फायनली पोहोचलो आम्ही लोकेशनवर पोहोचलोय.
त्याच्या जवळच आहे ना. हो ना मग काय करणार इथं दुकान आहे मग तिथूनच तिथंच नेऊ ना.
हे बघू शकता गावाचं नाव कोणतं आहे, औंधे औंधे.
चला चला पटकन चला, ये लवकर लगेच.
चला पब्लिक चमकलोय, पीठ चमकलो इथं.
हा
तर नाही आम्हाला काय पाहिजे बाहेर यायचं
तर उतरतो आता, जाम बेकार काम झाला होता मित्रांनो. हा उतरलो मित्रांनो, बघू शकता फायनली.
या मला काला करून टाकलाय आणि रंगून टाकलाय.
करण तुला काय वाटतंय, कसा वाटला तुला एवढ्या?
बरा वाटला असा.
तर चला जोडल्यावर आपण
कुठे पट्ट्या कुठे पट्ट्या
मित्रांनो फायनली जोडलाय आम्ही. बघू सेटअप ते मास्टर आहे.
ये ठिकाणा ये आला तुम्ही थांबत पण नाही हो का? ये गाण्याला, ये गाण्याला.
बोल ना तू गाणे तर सांग.
डिस्कस चालू आहे मित्रांनो इथं, का काय कुठं काय वाजवायचं आहे काय नाही. तेव्हा मास्टर आमचा सांगतोय टक टक डर असं काहीतरी करायचं आहे इथं. म्हणून तुला सांगतोय मास्टर, काय सांगतो तुम्ही, काय काय बोलायचं आहे?
जय शेअर करशील हसती बोला. ए ऐक ना,
बघू शकता.
हो ना, हो
मास्टर सांगतोय का थांबून उचलायचा ना? मास्टर सांगतो थांबून उचलायचा.
थांबून टेका, थांबून टेका उचलायचा
हो बरोबर आहे, त्याचा पण बरोबर आहे, थांबून टेका घ्यायचा, इस्ती धावपळ करायची नाही, बरोबर आहे. चला भेटूया पुढे. मित्रांनो सेटअप जोडला इथं.
दाखव ना जरा वरती बस बस ते पण हॅलो भाऊ, गाडी पुढं आहे.
इथे ये.
मित्रांनो, आमची ऑर्डर संपलेली आहे. सगळा पॅकअप झालेला आहे आमचा, बघू शकता आता सगळा.
थाना थाना घे ना घे. मित्रांनो, टीम
आणि आता टीप भेटले मित्रांनो, बघा किती खुशी आहे.
पाच हजार.
पाच हजार टीप भेटलेले आहे परत. आणि आता कुठं पडलं पैसे?
पाचशे कुठे आहेत आहेत.
हा, आहे आहे मित्रांनो.
तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.